बाबा, आईनं डब्बा दिलेला ठेवतो इथं. अजून तेच आहे वाटतं डोक्यात. अरे झाला झाला नापास, पुढचा पेपर देजो. अहो बाबा, एवढं सोपं नाही हो या शेतीसारखं. 18-18 तास अभ्यास करतो, कधी कधी जेवतही नाही. तुम्हाला फोन करून सांगत नाही म्हणून. <laughs> बरोबर आहे, मायाच चुकलं. तुला शिक्षणात डोकं टाकायला लावलं, शेतीचं काही नॉलेज दिलंच नाही. रात्रीचे 2 वाजता जेव्हा लाईन जाते ना, तेव्हा अंधारात या कुपात पाय ठेवून झाडाले पाणी द्यायला लागते, तेव्हा तुला समजलं असतं शेती सोपी आहे की कठीण आहे. हजारो रुपये फवारणीवर खर्च करा लागते आणि आपलं पीक किडे खाऊन घेते, तेव्हा काय त्रास होते ना, तो त्रास जर त्या सहन केला असता ना, तेव्हा तुला समजलं असतं शेती सोपी आहे की कठीण आहे. दरवर्षी नुकसान होऊन राहिलं, नफा होऊन राहिला, तरी या शेतीच्या भरोशावर आपला बाप आपल्या शिक्षणाले पैसे पाठवून राहिला. ते कसे पाठवून राहिला हे जर तुला समजलं असतं, तर मग तुला समजलं असतं शेती सोपी आहे की कठीण आहे. अरे आयुष्यात संकट येतच असतात, त्या संकटाले मेहनतीनं तोंड द्यायला लागते. आणि तुम्ही ना हे शेती बीतीच्या मागे लागू नका, कारण शेती सोपी नाही आहे.